खाती मग हा की ती मग खाती.
तू बस फशीवर बस. फोटो काढायचा.
तुला बघ, तुला पुढं बघत नाही ना काय नाही. तुला काय बघायचं आहे?
बघू दे की फोटो काढायचा फोटो.
अरे फोटो का हा, खाती मग.
फोटो काढायचा का?
मग खा रे.
मग खाल्ल्याला आणि ती खायलेलं काढायचं.
भात लय खतरनाक बघा. खात कडू लय का आगावपणा करते. आता पाऊस पडायल्यामुळं बसलो जरा घरी. थोडं वेळानं जायचं मग खाली, आता बघू.
नाटक करतो नाटक्या. मार द्यावा लागते तुलाच, मार द्यावा लागते.
कसं बोलते बा, उलटं बोलते. जे बोललं ते आपण शब्द बोलते, माघारी बोलते. आलो गॅरेजून मित्रांनो, पाऊस थांबलाय. बघू हालत कशी आहे गॅरेजची. पावसाचं पाणी आता पाऊस मध्ये जरा गळते, त्याच्यामुळे बघावं लागेल कसं काय गळालंय काय.
पाणी भितडातूनच येतं, भितडातून खाली येतं बघा पाणी. बघा किती खाली येतं, एक पद्धतीतून खाली येतं. बघायला आलं तर पाणी ह्या किती गेलं काय नाही. पाऊस पडला की तापच आहे. ताप म्हणजे थोडा ताप नाही. पाणी आता गॅरेज. तर थोडं पाणी जरा हे करून दिलं म्हणजे वाळतं थोडं. पाऊस जरा जास्त झाला आज थोडं.
रातभर पाऊस होता, सकाळी पडला सडका थोडा. इकडं पाणी येत ना पाणी हेच पलीकडून ह्या साईडनं पाणी पुगळतं. ह्या साईडनं पाणी येऊन इकडून बी कुठून येतं काय माहिती, पाठीमागून येतं का, ते पाणी येतं बाबा, हे पण पाणी येतं. झालं, दोन डबे राहिले ते ऑइलचे. तीन बॅटरी आहेत, एक दोन तीन, एक जणाच्या दोन ह्याच्यामध्ये एक जण एकामध्ये ह्या शॉकअब्झर ऑइल हे काय त्या डब्यातलं हे निघालेलं. पाणी साफसफाई इथं बी आहे, इथं बी पाणी गळा गळतं इथं पण एवढं नाही पण इथं. बंद करता वेळ झाला, 11 वाजले ते उघडायला. पावसामुळे उघडलंच नाही आज. आणि बॅटरी कुठलीच. हे बल्ब गेला रे, बल्ब गेला काय गेला बघावं लागेल आता माहिती. मित्रांनो बघतो काढून.
काही नट निघत नव्हता, लय झटलो पुन्हा ठोकून बी निघाला नाही. पलीकडला नट काढला पुन्हा, पलीकडला नट काढून हे करावं. अलीकडे नटाला जे झटल्यामुळे काय निघालं नाही ते. बघा नाही, पलीकडला एकच नटावर काढतो आता. बल्बच गेला, बल्ब चेक करतो आधी. बघू.
बघ लाईटचं स्विच बघू जरा खोलून बघू, बघू जरा डायरेक्ट होते का ते, कारण ते बटन जरा अडका लागले मध्ये, म्हणजे ऑन अपर डिपरचं काय होईना झालं, ते अपरच मारायला लागले, एकच दबा लागला, त्याच्यामुळे ती बल्ब उडवायला लागली गाडी. एक कंटिन्यू आणि ते एक जण डायरेक्ट करून दिलेलं कंटिन्यू ते लाईट लागायला लागले. बघू तर ते काढून हे करावं लागलं, एकदा बटन एक चाललं.
बल्ब टाका लागतंय पण ते बटन टाका लागतं.
बटन ना.
बटन काय माहिती का? आता हे खाली वरच होतं बरं का, फक्त फक्त खालचं वरचं करावं लागलं, मधलं दाब, मधलं दाबा, असं दाबून बसावं लागतं. हे सुटायला लागलं दाबलं की असं दाबून बसावं लागतं. ही बटन टाकावं लागतं बघा, पूर्णच बदलावं लागतं सगळं.
किती
दोनशे
हिशोबानं
100 येते
करा
आपलं नाही हां हां.
नाही मग आता गाडी
बल्ब ते टाकला की नाही?
मग हे चालतंय का पण जाय हां डायरेक्टच जायला लागते मग
चालतंय चालतंय, डायरेक्ट ते पलीकडे नट निघाला जरा, पलीकडे ठोकून हां, लय त्याला ठेवलं ते ही मोडाचं तुमच्या चाले कामात मागे सगळे मोडत बसायचं.
पलक्याला निघत नाही निघ नाही काय करावं
एकदम मोडून काढल्यावरच निघते ते, नाही तर असं निघाल. लय दिवस लागतो. बल्ब टाका, बल्ब टाका.
हं? चांगलं राहते बल्ब आता डायरेक्ट काय करावं मग
मग ही आणू का मग? आणू का घरी? पैसे
मग गाडी पुन्हा आता शेताकडे न्यायची कशी मान.
झालं ते स्विच आणायचं आहे, बघ गिऱ्हाईक आण म्हणलेत, बल्ब टाकून दिला. संध्याकाळी स्विच आलं की स्विच टाकावं जरा. बस एक तासभरात 15 मिनिट 15 मिनिटात जिकडे तिकडं 15 मिनिटात तेवढं 100-150 रुपये चलता जातो. जायचं आहे धाराशिवला मित्राची गाडी घेऊन, तो स्कूटी इलेक्ट्रिकल आणले आहे शोरूममध्ये. तर प्रॉब्लेम द्यायला लागले गाडी, गाडी जागेवर थांबा लागले आणि पळाना पुढे पिकअप घेण्या गाडी त्यामुळे लागले.
पाणी प्यायला. पाणी तू काय करायला? व्हिडिओ काढायला.